तो देवकुंड धबधबा गेला अशोक.
नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या एका नवीन ब्लॉग्समध्ये. तर मित्रांनो, आज आपण चाललेलो आहोत हा, हे साधारण पुण्यापासून 61 किलोमीटरच्या अंतरावरती आहे.
सावळ्या घाट.
साधारण आपल्याला 1 तास लागणार आहे आणि तिथून एक पाऊण तासाचा ट्रेक आहे. आता तिथं आपल्याला सगळं वेगळं बघायला भेटणार आहे. तिथं एक छोटासा जंगल ट्रेक आहे आणि सगळी ढग आपल्याला एकदम खाली आलेले दिसणार आहेत आणि धबधब्याची गर्जना ऐकायला भेटणार आहेत. त्यामुळं तिथं कसं जायचं, तिथं काय काय पाहायचं आणि कुठल्या कुठल्या टिप्स आपल्याला घ्यायच्या आहेत. त्यामुळं आता आपला प्रवास सुरू होणार आहे बरोबर 6:30 वाजता. आता बघू आपला प्रवास कसा होणार आहे.
तर मित्रांनो, आज आपण निघालो आहोत ताम्हाणी घाटातल्या सावळ्या घाटाच्या निसर्गरम्य प्रवासाला. हिरवीगार डोंगररांगा, धबधब्यांचा खळखळाट आणि निसर्गाचा अप्रतिम संगम हे सगळं आपण आज अनुभवणार आहोत. तर तयार व्हा या सुंदर नजाऱ्यांसाठी. मित्रांनो, हा आहे ताम्हाणी घाट. हा महाराष्ट्रातील पुणे आणि रायगड जिल्ह्यांना जोडणारा एक निसर्गरम्य घाट रस्ता आहे, जो सह्याद्रीच्या पर्वतरांगामध्ये वसलेला आहे. हा घाट पश्चिम घाटांचा भाग असून पावसाळ्यात येथील निसर्ग सौंदर्य खुलून दिसते. येथील हिरवीगार झाडी, धबधबे, मुळशी धरणाचे नयनरम्य दृश्य आणि ढगामध्ये हरवलेल्या टेकड्या पर्यटकांना भुरळ घालतात.
ताम्हाणी घाटामध्ये अनेक छोटे मोठे धबधबे आहेत, जसे की प्लस व्हॅली, ज्याचा प्रवाह पावसाळ्यात तीव्र असतो. मुळशी धरण आणि कुंडलिका नदी येथील परिसराला अधिक सौंदर्य प्रदान करतात. या परिसरामध्ये असलेल्या टेकड्या, खोल दऱ्या आणि नागमोडी रस्ते यामुळे हा परिसर ट्रेकिंग आणि बायकिंगसाठी आदर्श आहे.
इथं सावळ्या घाटाचं बोर्ड लिहिलेलं आहे. ए, काय नाश्ता करायचा?
प्रत्येकाला
पोहे पोहे
पोहे.
मला ते हे पोहे.
चला
ते नाही का ते निंबू पिळलेले का? हा, शेंगदाणवाले.
हे 5 पोहे.
निंबू
या ना.
कसं आहे रे?
नाहीच का?
बोल की.
नाही नाही,
मग वापस करायचं.
जय मल्हार हॉटेलपासून थोडंसं पुढं आलं म्हणजे साधारण अर्धा किलोमीटर आल्यानंतर आपल्याला हे बसस्टॉप दिसते आणि या बसस्टॉपच्याच बाजूला सावळ्या घाटाचा बोर्ड लिहिला आहे. तिथून आपल्याला खाली जायचं आहे. किती तिकीट आहे?
50 रुपये. का डिस्काउंट नाही का?
जास्त करावं.
लवकर आलो म्हणून.
त्या बसस्टॉपपासून आल्यानंतर साधारण अर्धा किलोमीटरवरतीच लाईटीचे पोल दिसत आहेत आणि इथं गाडी लावायची व्यवस्था आहे. आणि आता आपण तिथे गाडी लावली कारसाठी आणि हा लाईटचा पोल आहे. आता इथून आपल्याला खाली जायचं आहे. रेनकोट घेते का?
घ्यायचे
मी नाही घेणार.
ए, कपडे घ्यायची गरज नाही.
नाही नाही, कपडे नाही घ्यायचेच नाही.
हे घेतोय, रेनकोट घेतोय.
घेतलं तर रेनकोट आणि खायच्या वस्तू घ्या.
मी पण वाघ आहे पण.
ए रेकॉर्डिंग
हा हा, नाही नाही, म्हणजे
रेकॉर्ड
हे सगळं ठेवणार आहे मी, लक्षात ठेवा, पण बोलू नका.
ओ my God.
घाबरून पाहिजे.
तर आम्हाला तिथं मॅगी बनवायची होती, त्यामुळं आपण टेंट वगैरे सगळा घेतलेला आहे आणि नेमकं आम्ही पातेलं विसरलो. तर आत्ता आपण जे जय मल्हार हॉटेलमध्ये नाश्ता केला आणि त्यांच्याकडून आम्ही पातेलं घेतले. आता मॅगी, हां तुम्हाला पातेलं दिसतच असेल कुठे ते.
तुम्हाला दिसतच असेल कुठे.
तर आता आपण तिथं मॅगी करणार आहोत, तो वेगळा बेत आहे. ठिकठिकाणी पाट्या लावल्यात. राजेश, गरम होते का?
तो वाटायला लागला रेनकोट घाला.
मित्रांनो, सावळा घाट हा ताम्हाणी घाटाच्या जवळ असलेला कमी प्रसिद्ध परिसर आहे, जो कर्जत, खेड आणि कडूस रस्त्यावर आहे. हा घाट तामानीपेक्षा अधिक शांत आहे.
सावळ्या घाटात घनदाट जंगल आहे, जिथे कमी गर्दीमुळे शांतता अनुभवता येते. येथेही छोटे धबधबे आहेत आणि खळखळणारे झरे सुद्धा आहेत. तामानीप्रमाणेच येथेही पावसाळ्यात मुसळधार पाऊस पडतो. धुके आणि ढग येथील रस्त्यावर आणि जंगलात पसरलेले असतात. या घाटातील जंगले पावसाळ्यामध्ये हिरवीगार होतात आणि कमी पर्यटनामुळे निसर्गाचा आनंद शांतपणे घेता येतो. पावसाळ्यामध्ये तर धुक्यांचे दृश्य इथले मंत्रमुग्ध करणारे असतात.
अजून थोडंसं मार्किंग व्यवस्थित व्हायला पाहिजे होतं, कारण थोडंसं कन्फ्युजन होतं.
हे धुक्यामुळे जास्त का
तरी हां, पहिल्यापेक्षा व्यवस्थित आहे. गाईडची गरज लागत नाही, कारण गाववाल्यांनी 50 रुपये त्यासाठीच घेतले सगळं मार्किंग वगैरे करायला.
असं वाटतंय.
अर्ध्या रस्त्यापर्यंत आलोय आणि हे जे झाड दिसते ना, इथून उजव्या हाताला आपल्याला खाली उतरायचं आहे उजव्या बाजूने, म्हणजे या साईडने. आता ॲक्च्युली जो डेंजरस ट्रेक चालू होतो तो इथून चालू होतो. आता इथून थोडीशी आपल्याला काळजी घ्यायची. ओके चलो, ते का तिथे दिसते, तिथे दिसते आपल्याला एक पाटी. आता इथून हां, आता ॲक्च्युली थरारक ट्रेक जो आहे ना सावळ्या घाटातला, तो आता चालू झालेला आहे.
यांनी चांगलं केलं रे, यांनी लावलं ना पाट्या.
आता सर्वात महत्त्वाचं आहे ना, इथं येताना तुमची बुटं खूप चांगल्या क्वालिटीची असली पाहिजेत. आपण सांगतो की चांगले बुटं घालून यायचे आणि आमची लोकं बघा काय घालून आले.
मला ग्रीप भेटते, मला ग्रीप भेटते, काय विषय नाही.
मित्रा हो, हा माणूस आमचा ऐकत नाही.
आणि आमचे नॅशनल प्लेअर आहेत, नॅशनल प्लेअर बघा कसे आहेत.
कसे
हां, बाय the way मल्लखांबचा नॅशनल प्लेअर आहे तो.
असावं सगळ्यात. मी
हा तीव्र उतार संपल्यानंतर आपल्याला दोन छोट्या पाण्याच्या टाक्या बघायला भेटतात. राजेश, कसं वाटतं रे? इथे दोन टाक्या पाण्याच्या छोट्या. आता इथलं जे मुख्य आकर्षण आहे अजून एक, त्या पायऱ्या आहेत कातळात कोरलेल्या, त्या पाहायला भेटणार आहेत आता आपल्याला.
पावसाळ्यामध्ये तामानी घाट आणि सावळा घाट खऱ्या अर्थाने जिवंत होतात. हिरव्या टेकड्या पावसाच्या शालीने झाकल्या जातात आणि धुके रस्त्यावर नाचताना दिसतात. तामानीच्या धबधब्यांचा खळखळाट आणि सावळ्या घाटातील शांत जंगल तुम्हाला निसर्गाच्या जवळ घेऊन जातात. पण लक्षात ठेवा, या सौंदर्याबरोबरच धोकाही आहे. रस्ते निसरडे आणि धबधबे धोकादायक असू शकतात, त्यामुळे सावधपणे या स्वर्गाचा आनंद घ्या.
हा जो पॅच आहे ना, हा पूर्ण कातळात कोरलेल्या पायऱ्यांचा आहे.
हळूहळू ये रे, फर्स्ट टाइमर,
विजयच्या हातामध्ये टेंट आहे.
फर्स्ट टाइमर, हळूहळू ये, आरामशीर काही करू नको, इथं खूप सटकते.
स्लिपरी आहे, स्लिपरी आहे.
आणि तुझं वजन पण कमी आहे, हवेने उडून जाशील. आता तिसरं पाण्याचं टाकं. पूर्ण धुकं पसरलं, व्ह्यू काय दिसत नाही आपल्याला.
मित्रांनो, इथल्या प्रत्येक दृश्यामध्ये काहीतरी खास आहे. या धबधब्यांचा आवाज, थंड हवेची झुळूक आणि डोंगरावरून दिसणारा तो अप्रतिम नजारा, हे सगळे तुम्हाला पुन्हा पुन्हा इथे यायला भाग पाडतात. आम्ही चित्रीकरण करताना हरवून गेलो होतो आणि तुम्हीही नक्कीच हरवाल. सावळा घाट हा सह्याद्रीच्या पर्वतरांगामध्ये आहे. पुणे जिल्ह्यातील मुळशी तालुक्यात हा घाट येतो. पुण्यापासून साधारण एक 50 किलोमीटर अंतरावरती तसेच मुंबईपासून 150 किलोमीटर अंतरावरती आहे. परंतु तरीही या भागाला तामाणीचा घाटच म्हणून ओळखला जातो. पुण्यातून येण्यासाठी तुम्ही मुळशी मार्गाने या घाटाला येऊ शकता.
How is the Josh? How is the Josh?
फाटली सर.
आता आपण 5 मिनिटामध्ये पोहोचणार आहोत सावळ्या घाटातल्या मेन व्ह्यूसाठी. हा जो पॅच आहे ना थोडा स्लिपरी आहे, म्हणजे बघा ना, घसरलं की डायरेक्ट खालीच आहे, त्यामुळं ढग्यात डायरेक्ट.
त्याला कॉन्फिडन्स आहे. हो, डायरेक्ट पहिल्या मजल्यावर, पहिल्या मजल्यावर खाली तळ मजल्यावर.
त्यामुळं थोडंसं, ओ my God, धर्तीवरचं जर काय स्वर्ग असेल ना ते फक्त हे सह्याद्री.
मित्रांनो, आता सर्वात महत्त्वाचं, इथे येताना काय काळजी घ्यायला हवी हे याचा विचार आपल्याला करायला हवा. पावसाळ्यात रस्ते निसरडे होतात, त्यामुळे गाडी हळू चालवा आणि टायर्स चांगले असल्याची खात्री करा. ट्रेकिंग करताना योग्य शूज घाला, कारण खड्डे आणि दगडांमुळे पाय घसरण्याचा धोका असतो. धबधब्यांजवळ सावध राहा, कारण कड्यावरून पडण्याचा अपघात होऊ शकतो. आणि हो, कचरा टाकू नका आणि निसर्गाची काळजी घ्या. सावळ्या घाटाच्या प्रवासामध्ये तुम्हाला कुठेही खाद्यपदार्थाचे स्टॉल दिसणार नाही, पण जिथे गाडी लावली तिथे जर तुम्ही जेवणाची ऑर्डर दिली तर तुम्ही येईपर्यंत तुमची जेवणाची व्यवस्था होऊ शकते. मित्रांनो, इथल्या धबधब्यांचा आवाज, धुक्यांनी झाकलेले डोंगर आणि थंड हवेची झुळूक तुम्हाला वेगळ्याच जगात घेऊन जाते. सावळा घाट हा ट्रेकर्स आणि निसर्गप्रेमीसाठी एक परफेक्ट डेस्टिनेशन आहे. पावसाळ्यात इथे जाणे म्हणजे निसर्गाच्या सौंदर्याशी एकरूप होणे. सावळ्या घाटाचा ट्रेक पूर्ण करण्यासाठी साधारण 4 तास लागू शकतात.
हा, आता लावून बघ. हा, असं सोपं आहे. अजून लाव.
आंदे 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 आंदे.
ऐक ना, ते लावून तर घे ना पहिले.
तर मित्रांनो, सावळ्या घाटाचा हा प्रवास तुम्हाला कसा वाटला? तुम्ही इथे कधी भेट दिली असेल तर तुमचा अनुभव कमेंटमध्ये नक्की शेअर करा. आणि हो, येथे येताना काळजी घ्या, जेणेकरून तुमचा प्रवास सुरक्षित आणि आनंददायी होईल. हा व्हिडिओ आवडला तर लाईक नक्की करा, तुमच्या मित्रांबरोबर शेअर करा आणि हो, सबस्क्राईब करायला विसरू नका. आता आपण इथेच थांबू, भेटूया पुढच्या एका नवीन प्रवासामध्ये. तोपर्यंत निसर्गाचा आनंद घ्या. धन्यवाद.
काय सुशांत, कसं वाटलं रे?
अरे मस्त, या नक्की या.
नमस्कार मित्रांनो, खरंच सह्याद्री आल्यावरती कळतं सह्याद्री काय ते.
तुमच्याकडे फोन आहे का?
तुमच्या एकदा अवश्य भेट द्या.
मला एका ऑफिसमध्ये योगाचं
जगास मजा आली, पण फक्त एकच खंत आहे की पाऊस नाही पडला. पण आम्ही आता धबधब्याला जाणार आहे भिजायला.
हा, तर मित्रांनो, सावळे घाट झाल्यानंतर आता आपण पळसे धबधब्याला आलेलो आहे आणि खाली जो धबधबा आहे ना तो खूप रौद्र रूप आहे त्याचं. आता आम्ही वरती आलोय, तिथं थोडं शांत आहे आणि ते गर्दी पण कमी आहे. खाली खूप गर्दी जास्त आहे आणि खूप मजा येते आता. आता हे झाल्यानंतर मग जेवायचं आणि मग घरी जायचं.
धबधब्याचा खळखळाट मज्जा.
मटकी आहे. ठीक आहे, ही कोणती भाजी आहे?
सांडगा.
सांडगा.
सांडगा आहे,
सांडगा आहे, पापड आहे, लोणचं आहे, शेंगदाण्याची चटणी, अजून एक शेंगदाण्याची चटणी, लोणचं, लोणचं आहे, लोणचं.
चटणी आहे.
आता आमचं जेवण चाललेलं आहे, जे काय आम्ही न्याहारी घरून आणली होती त्याची.
हा, हो हो हो, काय मजा येते.
नाही नाही नाही.
अजून काय पाहिजे?